जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसच्या सावित्रीबाई फुले यांच्यावर आधारित असलेल्या प्रश्नावलीची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक सहासष्ट होता, सावित्रीबाई फुले यांचा विवाह कितव्या वर्षी झाला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक नवव्या वर्षी, पर्याय क्रमांक दोन सहाव्या वर्षी, पर्याय क्रमांक तीन बाराव्या वर्षी, पर्याय क्रमांक चार चौदाव्या वर्षी. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नवव्या वर्षी. प्रश्न क्रमांक सदुसष्ट होता, मुलींच्या शिक्षणाच्या मौलिक कार्याबद्दल इंग्रज सरकारने कोणाच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांचा गौरव करण्यात आला? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय क्रमांक दोन लॉर्ड कर्झन, पर्याय क्रमांक तीन मेजर कॅडी, पर्याय क्रमांक चार लॉर्ड डलहौसी. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मेजर कॅडी. प्रश्न क्रमांक अडुसष्ट होता, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक बालिका दिन, पर्याय क्रमांक दोन महिला शिक्षण दिन, पर्याय क्रमांक तीन समता दिन, पर्याय क्रमांक चार महिला संरक्षण दिन. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बालिका दिन. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर होता, अनाथाश्रमातील दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव सावित्रीबाईंनी काय ठेवले? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक यशवंत, पर्याय क्रमांक दोन गुलाबराव, पर्याय क्रमांक तीन प्रकाश, पर्याय क्रमांक चार बळवंतराव. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक यशवंत. प्रश्न क्रमांक सत्तर होता, केशवपण ही प्रथा बंद करण्यासाठी सावित्रीबाई फुले यांनी काय केले? आणि त्याचे पर्याय होते, पर्याय क्रमांक एक नाभिकांचा संप पुकारला, पर्याय क्रमांक दोन कडाडून विरोध केला, पर्याय क्रमांक तीन नाभिकांचा संप घडवून आणला, पर्याय क्रमांक चार अनाथाश्रम उघडले.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नाभिकांचा संप घडवून आणला. या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचे प्रश्न आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित. प्रश्न क्रमांक शहात्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञापैकी सोळावी प्रतिज्ञा कोणती? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, मी चोरी करणार नाही. पर्याय क्रमांक दोन, मी खोटं बोलणार नाही. पर्याय क्रमांक तीन, मी दारू पिणार नाही. पर्याय क्रमांक चार, मी श्राद्धपक्ष करणार नाही. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला त्या दिवशी कोणता वार होता? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक सोमवार, पर्याय क्रमांक दोन मंगळवार, पर्याय क्रमांक तीन बुधवार, पर्याय क्रमांक चार गुरुवार. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ कोणाला अर्पण केला? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक माता रमाई, पर्याय क्रमांक दोन रामजी बाबा, पर्याय क्रमांक तीन संत रोहिदास, पर्याय क्रमांक चार महात्मा फुले. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस रोजी कोणता सत्याग्रह केला होता? आणि त्याचे पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चवदार तळे, पर्याय क्रमांक दोन काळाराम मंदिर, पर्याय क्रमांक तीन मनुस्मृती दहन, पर्याय क्रमांक चार वरीलपैकी नाही. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक ऐंशी, बाळ भीमराव आपल्या आईला काय म्हणत असत? पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक आई, पर्याय क्रमांक दोन माय, पर्याय क्रमांक तीन मम्मी, पर्याय क्रमांक चार बय. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे.
तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमधील संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.